नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायिनी आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आणि जे आमचे मा नर्मदा मैयाचे सर्व भक्त परिवार जे परिक्रमेमध्ये चालत आहे, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. मी तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आमच्या संत विचार या चॅनल पेजवरती. तुम्हाला ज्ञातच आहे की मी या आमच्या संत विचार चॅनलवरती मा नर्मदा मैयाचे परिक्रमेबद्दल अनुभवाच्या आधारे माहिती देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो आणि एक सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो, मार्गदर्शिकेप्रमाणे मार्गदर्शन करण्याचा छोटासा माझा हा हेतू असतो. ह्याच्यामध्ये कोणाला माझा हेतू आवडतो, कोणाला नाही आवडत, कोणी चांगलं बोलतो, कोणी वाईट बोलतं, असो, कारण या जगामध्ये सगळ्या प्रकारची माणसं आहेत. कोणाचाही विचार करायचा नाही, आपलं मार्ग दाखवणं चालू ठेवायचं. त्या हेतूने मी हा व्हिडिओ बनवत आहे. आजचा जो मुद्दा आहे खूपच हाताळण्याजोगता मुद्दा आहे की ज्यावेळेस परिक्रमेमध्ये एखादी स्त्री जाते किंवा एखादी माताराम जाते तर त्यांच्या सुरक्षेबद्दल आम्हाला काहीतरी माहिती द्या. आणि सुरक्षेबद्दल माहिती देत असताना तुम्हाला जो काही अनुभव आला असेल तो अनुभव पण सांगा. माझ्यासोबत एक अनुभव आलता, तो अनुभव सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. तो अनुभव काय आहे, नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये गेल्यानंतर महिलांनी कोणत्या गोष्टी टाळाव्यात, कोणत्या गोष्टीपासून जपून राहावं, कोणत्या गोष्टीपासून सांभाळून राहावं, हे आपण या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सगळ्यांना एक विनंती आहे कळकळीची, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोचावेत म्हणून मी आपल्या सगळ्यांनाही मनापासून विनंती करत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये बहुत जनसंख्या हे जात असते, बहुत जण जातात, गेलं पाहिजे. मग परिक्रमेला गेल्यानंतर परिक्रमेचे काही नियम आहेत, त्या नियमाचा मी खूप वेळेस उल्लेख पण केलेला आहे. त्या परिक्रमेचे काही नियम आहेत, ते नियम सगळेच नियम पाळावे आणि सगळेच नियम सोडावे असं पण नाही, आणि सगळ्यांनी सगळे नियम पाळावे, सगळ्यांनी सगळे नियम सोडावे असं पण नाही. काही नियम महिलांसाठी उपयुक्त असतात तर काही नियम हे पुरुषांसाठी उपयुक्त असतात. काही नियमामध्ये महिलांनाही सूट दिली जाते आणि दिली पण पाहिजे, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होत असतात.
त्याचा परिणाम काय जातो, कसा होतो, ह्याचं सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर प्रथम म्हणजे मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये ज्यावेळेस एखादी माताराम जातात, एखादी स्त्री, एखादी माझी आई, बहीण, माता माऊली ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जाताना त्यावेळेस परिक्रमेमध्ये गेल्यानंतर आपल्याला आपण ज्यावेळेस ज्या आश्रमामध्ये रात्रीचा विश्राम घेतो ना, किंवा आपण सकाळी ज्या आश्रमामध्ये चहा जरी पिलो, चहा, बालभोग, भोजन म्हणा, रात्रीचा विश्राम म्हणा, कुठल्याही आश्रमामध्ये गेल्यानंतर ते आश्रमधारे आपल्याला सांगत असतात, या वहीमध्ये तुमचं नाव लिहा, तुमच्या गावाचं नाव लिहा, तुमचा तालुका लिहा, तुमचा जिल्हा लिहा आणि तुमचं राज्य लिहा आणि शेवट तुमचा मोबाईल नंबर लिहा. ही सगळी माहिती आपल्याला एका कागदावरतीही द्यावा लागत असते. का द्यावा लागत असते तेच आपल्याला बघायचं आहे, म्हणून व्हिडिओ स्किप करू नका. ती माहिती कशासाठी कामाला येते, तिचा उपयोग येतो कुठं, तर बरेच परिक्रमावासी ज्यावेळेस परिक्रमेमध्ये जातात, गेल्यानंतर जर काही अडचण आली, हे एक तुमचं व्हेरिफिकेशन राहत असतं, ज्याला आपल्या टेक्नॉलॉजीमध्ये लोकेशन म्हणतात, GPS म्हणतात. ज्या GPSच्या ट्रॅकरनं तुम्ही कोणत्या रस्त्याने गेलात हे तुम्हाला शोधायचं असतं. कारण मा नर्मदा मैयाचे परिक्रमेचा फक्त एकच रस्ता नाही, मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचा फक्त एकच रस्ता नाही, तर मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेचे अनेक रस्ते आहेत. अनेक रस्त्यामध्ये तुम्ही कोणत्या रस्त्याने गेलात कसं कळणार, काय कळणार? मी तुम्हाला सगळे रस्ते सांगतो आणि सगळ्या रस्त्यांमध्ये परिक्रमा कोणती उपयुक्त आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. पण माझा आजचा जो मुद्दा आहे हा मुद्दा आमच्या माता माऊलींच्या सुरक्षेबाबत मी हा मुद्दा मांडत आहे आणि त्याचंच मी उत्तर यामध्ये देणार आहे. विषयाला अवांतर विषयाकडे मी नेणार नाही, त्याच्यामुळे काळजी करू नका. थोडक्यात थोडकं मी सगळी तुम्हाला माहिती देणार आहे. होतंय काय, ज्यावेळेस एखाद्या आश्रमात आपण जातो तर त्या आश्रमामध्ये गेल्यानंतर ते आश्रमधारी आपल्याला त्यांचा स्टॅम्प देतात, आपल्या वहीवरती स्टॅम्प देतात. तो स्टॅम्प का देतात, तर त्या स्टॅम्पमध्ये त्या आश्रमाची पूर्ण माहिती लिहिलेली असते. आश्रमाचं नाव, आश्रम कोणत्या गावातील आहे आणि आश्रम कोणत्या तटावरील आहे ते दिल्यानंतर त्या शिक्क्याच्या वर आपण त्या आश्रमा कोणत्या तारखेला नेमकं सकाळचा बालभोग घेतलाय की दुपारचा जेवण विश्राम घेतलाय का संध्याकाळचा विश्राम घेतलाय, ही सगळी माहिती आपल्याकडे असावी. ही का असावी हे पण आम्हाला सांगा, सगळंच मी सांगतो.
तर ज्यावेळेस आपण पूर्ण परिक्रमेमध्ये फिरत असताना तर सगळ्या मा नर्मदा मैयाच्या किनारी अनेक प्रकारचे आश्रम आहेत, अनेक प्रकारचे गाव आहेत. गावच नाही तर अनेक प्रकारचे तालुकेच नाही तर कमीत कमी 3 राज्य फिरून आपण आपल्या घरी येत असतो. आपण आपल्या घरी 3 राज्य फिरून येतो. मग 3 राज्य फिरून आल्यानंतर आपल्या डोक्यामध्ये राहणार आहे का आपण कुठल्या आश्रमात राहिलो, कुठला आश्रम किती चांगला आहे. थोडेसे काहीतरी आश्रम आहेत ते बोटावरती मोजता येतात. एक कुबेर भंडारी आश्रम छान आहे, आश्रम नाही बरं का, नाही तर म्हणताल व्यवस्थेचं सांगताय, आश्रम नाही. कुबेर भंडारी एक तीर्थस्थान आहे, खूप सुंदर आहे. नीलकंठाधाम पुईच्या मध्ये ते एक स्वामीनारायणजीचं मंदिर खूप सुंदर आहे. जे जे तीर्थक्षेत्र आहे त्या तीर्थक्षेत्राचीही माहिती आपल्या वहीमध्ये असावी, जेणेकरून जर आपण घरी आल्यानंतर तुम्हाला जर वाटलं किंवा परिक्रमे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की मला अमक्या अमक्या ठिकाणी आश्रमामध्ये थोडीशी सेवा द्यायला जायचं आहे, या या गावामध्ये एक आश्रम होता, खूप सुंदर आश्रम होता, त्या आश्रमामध्ये मला सेवा देण्यासाठी जायचं आहे, परिक्रमावासियांसाठी मला सेवा करायची आहे, ही जरी मनामध्ये इच्छा निर्माण झाली तरीही आपल्या माहितीस्तव आपण त्या आश्रमातील नावाचा स्टॅम्प आणि गावाचा स्टॅम्प आपल्या वहीमध्ये मारल्यानंतर आपल्याला सगळी माहिती आपल्याकडे येते. ही माहिती झाली आपल्यासाठी, पण त्यांच्यासाठी काय माहिती आहे? बरेचसे परिक्रमावासी ज्यावेळेस परिक्रमेच्या रस्त्याने जातात, कुठंतरी हरवतात, बराच काळ गेल्यानंतर घरी येत नाही. कोणी एक घडलेली घटना आहे नाशिकमध्ये, नाशिकची घटना घडली होती. एक सकाळच्या वेळेस दाम्पत्य परिक्रमेला जात असताना अशी घटना घडते म्हणून सांगतो बरं का मी, त्याची माहिती का असावी, मग त्यांचा शोध कसा कसा घेत गेले ते याच्यासाठी सांगतो. नाही तर बरेचसे मला सांगताल महाराज विषय काय सांगताय काय, तर त्यांच्यासोबत दुर्घटना घडलेली होती. दुर्घटना घडल्यानंतर त्यांची माहिती घेण्यासाठी की बाबा हे रात्री थांबले कुठं होते, कुठून कुठं चालले होते, मग त्यांचा तपास कसा लावायचा, तर ते आश्रमाच्या परिक्रमेच्या रस्त्याने जात असताना प्रत्येक आश्रमामध्ये त्यांचे नाव चेक करायचे आणि ज्या आश्रमामध्ये त्यांचे नाव सापडायचे तिथून पुढे ते समोरच्या गावाला जायचे, पुढच्या गावाला. आणि पुढच्या गावाला गेल्यानंतर त्या गावात एखादा आश्रम असेल तर त्या आश्रमधाऱ्यांकडे जाऊन त्यांची ओळख ही करत असत. त्यांची ओळख करत देत असताना त्यांना शेवटी मा नर्मदा मैयाचा उत्तर तटाला त्यांची त्या ठिकाणी त्यांना माहिती मिळाली आणि शेवटी त्यांच्यासोबत जी काही दुर्घटना घडली होती ती घटना खूपच विचित्र आहे, सांगण्या मी सांगत नाही तुम्हाला, पण अशा घटना घडतात. बरेचसे परिक्रमावासी घरी येत नाहीत, त्याच्यामुळं मग काय येत नाही, त्यांची ही शोधार्थ तुम्हाला ते लोकेशन म्हणून ते आश्रमामध्ये केलेली नोंद ही कामाला येत असते.
मग ती नोंद करत असताना आश्रमामध्ये तुमच्या नाव, तुमचं संपूर्ण नाव, तुमचं तालुका, जिल्हा वगैरे सगळं काही लिहून घेतात. त्यामध्ये एक कॉलम राहतो, मोबाईल नंबर. हा मोबाईल नंबर मी माझ्या भगिनींना सांगतो, आईंना सांगतो, तुम्ही तुमचा स्वतःचा वैयक्तिक मोबाईल नंबर कधीही त्या वहीमध्ये नका लिहित जाऊ. सगळेजण वाईट असतात मी असं सांगत नाही, सगळेजण चांगला असतात मी असंही सांगत नाही. बरेच वेळेस काय होतं, ज्यावेळेस आपण आपला मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिहितो ना, तर पुढे गेल्यानंतर मागून आपल्याला काहीतरी फोन येतात. अशी घटना घडलेली आहे. त्या घटनेचं मी तुम्हाला त्या माऊलीचं नाव, त्या माऊलीचं गाव, नाव नाही सांगू शकत मी, पण त्या माऊलीचं जो राज्य सांगू शकतो, त्या माऊलीचं वय सुद्धा सांगू शकतो की माणसाची ही जी मेंटॅलिटी ना कुठपर्यंत जाईल, त्यांना कुठल्याही गोष्टीची मर्यादाही राहत नसते. त्यामुळे हा जो सुरक्षेचा प्रश्न माझ्या पुढे आला होता त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवत आहे. ज्यावेळेस आम्ही मा नर्मदा माईच्या परिक्रमेमध्ये चालत असताना मला दोन माताराम भेटल्या होत्या. म्हणजे त्या एक अंदमान निकोबारचे माताराम त्यांच्यासोबत होत्या आणि एक माताराम जी होत्या त्या त्या होत्या अलीगंजच्या युपीमधील होत्या बरं का त्या माताराम. दोघींचंही वय माझ्या आईच्या वयापेक्षा जास्त, एकीचं 55, एकीचं 60-65. ज्या वेळेस त्या आमच्यासोबत चालत होत्या त्यावेळेस टायमाला त्यांनी कित्येक वेळा काही ठिकाणी आम्ही मिळून सदाव्रत घेऊन स्वयंपाक देखील एक दोन ठिकाणी बनवला होता, जास्त वेळेस बनवला नव्हता. पण ज्या वेळेस शेवट, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, सगळ्यात शेवट ज्यावेळेस परिक्रमा ही पूर्ण करून ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रमामध्ये आम्ही ज्यावेळेस आलो, त्यांच्या अगोदर ते मी आलो होतो आणि माझी परिक्रमा झाल्यानंतर मी आश्रमात विश्राम घेतला. त्याच्यानंतर त्या माझ्या मागून आल्या आणि मागून आल्यानंतर नर्मदे हर मातारामजी, कैसा है, क्या हुआ, आप हमें फिर दिखाई नहीं दिए. थोडंसं आमचं बोलणं झालं, सब म्हणजे सगळं काही व्यवस्थित परिक्रमेत झालं का, काही अडचण वगैरे आली का, असं विचारल्यानंतर त्या मातारामने सांगितलं, महाराज जी बाकी तो कुछ दिक्कत नहीं आई, लेकिन वो मुझे एक आश्रम से फोन आया था तो मुझे बहुत गलत बात बोला. तर काय चुकीचं बोलला असेल ते मी तुम्हाला यामध्ये सांगत नाही. कारण का, ज्यावेळेस एखादी माताराम आपला नंबर लिहितात ना आश्रमामध्ये, सगळेच आश्रम हे साधू संतांचे नाहीत, काही आश्रम सेवाधारी असतात, काही आश्रम सेवेच्या नावाखाली ठग सुद्धा असतात. म्हणून सगळ्या ठिकाणी माता माऊल्यांना एकच विनंती, आपला जर ग्रुप असेल किंवा आपले पतिदेव सोबत असेल तर पतिदेवांचा एकट्याचा नंबर लिहा, पण महिला भगिनींनी स्वतःचा नंबर कधीही कुठल्याही आश्रमातील वहीमध्ये लिहू नये, लिहूच नका, कारण तुम्हाला ह्या त्रास भोगावा लागतो. म्हणून मी हे तुम्हाला कळकळीनं आणि एका अंतकरणातून एक मुलगा म्हणून विनंती करतो.
याच्यामध्येही बरेच जण म्हणताल, परिक्रमा करताय का तुम्ही आम्हाला लोकांना ज्ञान पाजताय? काही म्हणा, मला काही अडचण नाही. चांगलं करायचं असेल तर चांगल्याला नावं ठेवणारे असतात. म्हणून कोणतीही माताराम असू द्या, परिक्रमेत गेल्यानंतर आपला स्वतःचा नंबर कोणत्याही मोबाईलमध्ये कोणाच्याही अननोन व्यक्ती, अननोन वही आश्रमामध्ये कोणीही लिहू नका, जेणेकरून तुम्हाला त्रास हा नाही झाला पाहिजे. जर तुम्हाला माझी माहिती योग्य वाटत असेल आणि वाटत असेल की परिक्रमेमध्ये गेल्यानंतर हे आमच्या काही कामाला येईल, तर ह्या बिनकामी माणसाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कधीतरी तुमच्या कामाला नक्कीच येऊ आम्ही, कमीत कमी व्हिडिओच्या माध्यमातून म्हणा. जर तुम्हाला उपयुक्त माहिती वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, येणारे नवनवे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचावेत म्हणून. या व्हिडिओला मी इथंच पूर्णविराम देतो. भेटू या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन, परिक्रमेबद्दलची एक नवीन माहिती. या व्हिडिओला पूर्णविराम. सगळ्यांच्या चरणी साष्टांग दंडवत. सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.